Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. नांदेड जिल्ह्यातील नायगाव शहरात नायगाव तालुक्यातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत उपस्थित जनतेला संबोधित करत असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाविकास आघाडीतील सर्व मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण यांनी जिल्ह्यातील सर्वच काँग्रेस कार्यकर्ते, नेते, मतदार हे काँग्रेस पक्षांमध्येच राहून जनता दरबारात जाऊन जनतेचे आशीर्वाद घेणार असल्याचे प्रतिपादन केले आहे. तर चव्हाण यांनी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढत होणार आहे, म्हणून जिल्ह्यातील सर्व जनतेने मला काम करण्याची संधी द्यावी असे सांगितले आहे. तर या बैठकीत काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव केदार पाटील साळुंखे म्हणाले की भाजपा ही देशामध्ये सत्तेवर येण्यापूर्वी केवळ पोकळ आश्वासन देऊन सत्तेवर आली, त्यानंतर देशातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना ईडी सारख्या चौकशा लावून देश कमकुवत करत आहे. तर पुढे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते बालाजी मांजरमकर आणि नायगाव तालुका अध्यक्ष रवींद्र पाटील भिलवंडे यांनी सांगितले की शिवसेना फोडून भाजपला फायदा मिळवायचा होता, पण त्यांच्या पापाचा घडा हा भाजपच्याच मुळावर आला, कारण भाजपला राज्यातील तीन पक्ष फोडून देखील समाधान मिळाले नाही. यातच भाजपचा देशामध्ये पराभव निश्चित आहे, म्हणून नांदेडमध्ये महाविकास आघाडीचे काम शिवसेनेच्या वतीने जोरदार करणार असल्याचे भिलवंडे यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमात प्रास्ताविक नायगाव विधानसभेचे युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांनी केले, तर नायगाव तालुक्यातील महाविकास आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्ह्यातील स्वच्छता दूत माधव पाटील शेळगावकर, प्रमुख अतिथी हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण, मनोज पाटील मोरे, केदार पाटील साळुंखे, मोहनराव पाटील धुपेकर, दिलीपराव धर्माधिकारी, शिवाजी पाटील पाचपिंपळीकर, सय्यद रहीम शेख, बालाजी मंजरमकर, रवींद्र पाटील भिलवंडे, दत्तात्रय आईलवार आदी महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Nanded.